आता बातमी आहे राज्यातील हवामानासंदर्भातली. राज्यातील मुंबई, पुणे आणि नाशिक अशा मोठ्या शहरांबरोबरच पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, त्याच पद्धतीने कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस होत असल्याचं पाहायला मिळतंय. या जिल्ह्यांना हवामान विभागानं अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. नाशिक आणि पुण्याच्या घाट परिसर तसंच पालघर जिल्ह्याला पुढील काही तासांसाठी हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केलाय. तर विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्येही जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पुढील 24 तासात राज्यात हवामानाची स्थिती कशी असेल पाहूयात. त्याआधी तुम्ही जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये 20 जून रोजी सामान्यतः ढगाळ आकाश राहील, तर तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तर कोकण विभागातील सर्व जिल्ह्यांना हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलेला असून अनेक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं झाल्यास पुण्याच्या घाट परिसराला 20 जून रोजी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. त्याचबरोबर सातारा आणि कोल्हापूरच्या घाट परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. उत्तर महाराष्ट्रातील नाशिकमध्येही घाट भागावर मुसळधार पावसाची शक्यता असून धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगरमध्ये तुरळक पाऊस होऊ शकतो. मराठवाड्यातील लातूर, धाराशिव आणि बीड या जिल्ह्यांना हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलाय. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. विदर्भातील सर्व 11 जिल्ह्यांना हवामान विभागानं येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची काय स्थिती आहे, पाऊस आहे का नाही ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. ही बातमी तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर आमच्या HPN Marathi news या फेसबुक पेजला देखील फॉलो करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचण्यास मदत होईल. यूट्यूबवरती पाहत असाल तर आत्ताच आमच्या HPN Marathi news या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बातमीला जास्तीत जास्त शेअर करा.